हा, याच्या खाली तांब्याची पेटी आहे.
अच्छा.
त्या पेटीला कुलूप नाही, असं फिरवायचंय.
हां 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 हां.
एका बाजूला हाडं भरल्यात, एका बाजूला तांब्याचा पाच किलोचा पात्रा आहे.
अच्छा.
त्या जन्मापासून मृत्यूपर्यंत लिहिलेले आहे.
अच्छा.
संताजी घोरपड्यांनी लिहिले. त्याच्यामध्ये दोन नावं निघाली होती, गोपी आणि काशी. ही महाराजची दोन लोकं होती, दानाजी, इठोजी, संताजी.
हां हां हां.
हे त्याच्यामध्ये नावं निघाली होती. ते आले होते. ही चार पाच लोक त्याच्याकडे होती आणि त्या तांब्याच्या पेटीत हाडं भरल्यात.
हं, हं.
एका बाजूला तांब्याचा पाच किलोचा पात्रा आहे, तांबटपट. ते जन्मापासून मृत्यूपर्यंत संताजी घोरपड्यांनी लिहून ठेवलेली. ती सत्तर साली आम्ही गवंड्याच्या हाताखाली होतो. मातीच्या वाट्यातली पेटी काढली आणि खाली शिमीट टाकून खाली गाडली. ते रावजीवादी असायला एक माया नजर म्हणला, सेवा करीत होता ना तो, इथं समाधी आहे त्याची.
हं, हं, हं. अच्छा.
तर म्हणला आलागाने एवढा पैसा देतो, मला ती पेटी दे. म्हणून तो गरबाडला आणि त्यांनी गावातल्या लोकांना सांगितलं, मी जीव देईन, पेटी गेल्यावर मी काय करू, मी लग्न केलं नाही.
हं, हं, हं. अच्छा.
मग लोकांनी मनावर घेऊन ही कादंबरी बांधली सत्तर.